बापाचं लेकाचं काय नातं असावं, बापाचं लेकीचं काय नातं असावं, हे महाराज बापाकडून कळतं बरं. मी बऱ्याचदा सांगतो, जीवनामध्ये किती मोठं संकट यावं, कितीही मोठं संकट यावं, एकदा का या जगामधून बाप निघून गेला ना, माईचं सर्वस्व संपून जातं रे, माईचं सर्वस्व संपून जातं. आई आपल्या लेकरावरती प्रेम करते यात दुमत नाही, मी 100% मान्य करतो. आई आपल्या लेकरावरती प्रेम करते गड्या, पण आईपेक्षा काकांवर जास्त प्रेम करणार कोणी असेल ना, तो माझा बाप आहे रे, तो माझा बाप आहे. आई म्हणजे समईची ज्योत आहे, सगळ्यांना प्रकाश देते, सगळ्यांना प्रकाशित करते. पण तापलेली समई म्हणजे बाप आहे. कधीतरी जा, कधीतरी जा आणि त्या समईला सहज स्पर्श करा. अरे तळपायाची आग मस्तकाला जाईल, चर दिशेने चटका बसेल. समई आम्हाला चांगली वाटली, समई सगळ्यांना प्रकाश देते, प्रकाशित करते, पण तो प्रकाश ज्याच्यामुळं होतोय की म्हणजे तापलेली समई, तापलेली समई म्हणजे आपला बाप आहे. बाप म्हणजे घराचा पाया आहे रे, आई म्हणजे घराचा कळस आहे. पण तो कळस उभा करण्याकरता स्वतःला पाया म्हणून पुरवून घेणारा आपला बाप आहे, तो आपला बाप आहे. काय बापाचं लेकराचं नातं असतं. यदा कदाचित आमच्याकडून काहीतरी चूक व्हावी आणि चूक झाल्यानंतर बाप आम्हाला मारण्याकरता यावा, बाप आम्हाला मारण्याकरता आला ना, आमची आई आम्हाला पदराच्या आड घेते गड्या, आमची आई आम्हाला पदराच्या आड घेते. पण पदराच्या आड घेणारी आई आम्हाला आवडली, पण माझा लेकरू वाईट वळणाला जाऊ नये म्हणून मारणारा बाप आम्हाला निष्ठुर वाटला. खूप मोठी शोकांतिका आहे, खूप मोठी शोकांतिका आहे. आणि तसं महाराज या भोसले परिवारातील एक करता धरता बाप या जगामधून निघून गेला. अचानक काळानं झडप मारली आणि घरातील करता धरता बाप निघून गेला. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार, या बाबांचा दरबार होता सोन्याचा संसार, या बाबांचा दरबार. कशी काळाने थट्टा केली, बाग सुखाची करपून गेली, कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार, या बाबांचा दरबार. नाही रे, जोपर्यंत बाप या जगामध्ये जिवंत आहे ना तोपर्यंत आम्हाला बापाची किंमत सहसा कळत नाही दादा. जोपर्यंत या जगामध्ये बाप आहे ना तोपर्यंत बापाची किंमत कळत नाही. एक बोलू, जोपर्यंत म्हातारे आई वडील आपल्या घरामध्ये जिवंत आहेत ना तोपर्यंत महाराज रोडवरून कोणाची वाकड्या नजरेनं आपल्या घराकडे बघण्याची ताकद होणार नाही. ज्या दिवशी आपला बाप आणि आपली आई या जगामधून निघून जाईल ना तर महाराज खरू झालेले कुत्री सुद्धा घराकडे डुंकून महाराज भोकायला लागतील. ही आईबापाची ताकद आहे. जोपर्यंत मी म्हणतो नाही आई वडिलांनी काम करू द्या, पण जोपर्यंत आई वडील आपल्या दारामध्ये जिवंत आहे ना तोपर्यंत वाकड्या नजरेनं कोणाच्या घराकडे बघण्याची ताकद होत नाही महाराज. त्या आई वडिलांची ताकद आहे रे, त्या आई वडिलांची ताकद आहे. आई मला भूक लागली आहे ग, आई आई मला भूक लागली म्हटल्यानंतर दोन टायमिंगचं जेवण वाटणारी आई सुद्धा आम्हाला चांगली वाटली. आई ऐक ना ग, आई मला भूक लागली म्हटल्यानंतर दोन टायमिंगचं जेवण वाटणारी आई आम्हाला चांगली वाटली. पण हाडाचे काढा रक्ताचं पाणी करून 10 एकर जमीन घेऊन तुमच्या जन्म मरणाच्या जेवणाची व्यवस्था केली, तो बाप आमच्या किती लक्षामध्ये राहील, तो बाप आमच्या किती लक्षामध्ये राहील आम्हाला विचार करावा लागेल. आई आई मला 1 रुपया पाहिजे, आई मला 1 रुपया पाहिजे म्हटल्यानंतर पॉकेटमधून 1 रुपया काढून देणारी आई सुद्धा आम्हाला चांगली वाटली. आई आई मला 1 रुपया दे ग, आणि 1 रुपया दे म्हटल्यानंतर पॉकेटमधून 1 रुपया काढून देणारी आई आम्हाला चांगली वाटली. पण परिस्थिती नसताना 2-2 लाख रुपये व्याजानं काढून तुमच्या शाळेची फी भरणारा बाप आमच्या किती लक्षामध्ये राहील. त्या बापाला आम्ही किती जाणलं, तो बाप आम्ही किती समजून घेतला आहे याचा कदाचित बारकाईने विचार करावा लागेल. सहसा आम्ही बाप ओळखू शकत नाही. बाप म्हणजे काय आहे? जन्मल्यापासून मरेपर्यंत महाराज त्या लेकराकरता झटणारा बाप आहे. स्वतःच्या इच्छा आकांक्षा पणाला लावून आपल्या लेकराचा विचार करणारा बाप आहे, आपल्या लेकराचा विचार करणारा बाप आहे. माझा मुलगा नोकरी लागलेला आहे, माझा मुलगा नोकरी लागला म्हणून अख्ख्या गावामध्ये पेढे वाटणारी आई आम्हाला चांगली वाटली. माझा मुलगा नोकरी लागलेला आहे, चांगल्या ठिकाणी नोकरी लागलाय आणि नोकरी लागली म्हणून अख्ख्या गावामध्ये पेढे वाटणारी आई आम्हाला चांगली वाटली. पण माझा मुलगा नोकरी लागलाच पाहिजे म्हणून संस्था चालकाच्या पाया पडणारा बाप आम्हाला किती दिसला आणि त्या बापाला आम्ही किती समजून घेतलं, त्याचा कदाचित मला वाटतं बारकाईने विचार केला पाहिजे. बापाला आम्ही सहसा नाही ओळखू शकत. दिवाळीचा सण जवळ आला आणि दिवाळीचा सण जवळ आला तर आमच्या बापानं आमच्या आईला लक्ष्मी म्हणून साडी घ्यावी, आमच्या बापानं आमच्या आईला लक्ष्मी म्हणून साडी घ्यावी, आमच्या बापानं आम्हा दोघा भावंडांना कपडे घ्यावे, पण माझ्या बापानं सदा 50 रुपयाचा बनियन घेऊन गेला नाही. आवाज माझ्या बापानं सदा 50 रुपयाचा बनियन घेऊन एवढी मोठी शोकांतिका. वाढलेली दाढी आहे, विखोरलेले केस आहे आणि अंगाचा वास सुटलाय, तरी सुद्धा आपल्या लेकराला परफ्यूम मारणारा आणि माझ्या लेकराला महाराज स्टारच्या कपड्यामध्ये फिरवणारा आपला बाप आहे, तो आपला बाप आहे. आम्ही नाही, जोपर्यंत बाप या जगामध्ये जिवंत आहे ना तोपर्यंत नाही आम्ही बापाला ओळखू शकणार. महाराष्ट्रातील सगळ्या कीर्तनकारांनी आईच मांडली. साने गुरुजींना सुद्धा आमची आईच दिसली, साने गुरुजींना सुद्धा आईच दिसली, पण माझा बाप कुठेतरी आम्हाला दिसत नाही महाराज. आमचा बाप आम्हाला दिसत नाही. पडद्याच्या आड पडद्याच्या मागचा कलाकार म्हणजे म्हटलं जातं ना, तो बाप आहे आपला, तो आपला बाप आहे. माझ्या जीवनातला प्रसंग आहे. आता माझा इतिहास तुम्हाला सांगण्याची गरज नाही, मला वाटतं प्रत्येकाला माझा इतिहास माहिती असेल. अतिशय खोडकर असणारा व्यक्ती आहे मी बरं. आणि ज्या दिवशी महाराज मी कीर्तनकार झालो, माझं पहिलं कीर्तन झालं आणि पहिलं कीर्तन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रत्येक व्यक्ती यायचा आणि माझ्या बापाजवळ म्हणायचा, अरे तुझं लेकरू कीर्तन कर, अरे खोडपत्र असणार ते तुझं लेकरू 24 तास ज्याच्या तोंडामध्ये शिवाय ते पोरग कीर्तनकार झालं. आज हजारो समाज त्याच्या पुढे बसून कीर्तन ऐकतोय आणि प्रत्येक व्यक्ती यायचा आणि आनंदात अश्रू माझ्या वडिलांना घरी आले, आल्यानंतर ढस ढसा ढाई मोकळी रडले. आणि ज्या दिवशी मी कीर्तन केलं त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या वडिलांनी मला टू व्हीलर गाडी घेऊन दिली बरं. एक दगड आणि त्या दगडाचं सोनं व्हावं श्री गुरूंच्या कृपेमुळं.
आणि ज्या दिवशी मी कीर्तन केलं त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या वडिलांनी मला टू व्हीलर गाडी घेऊन दिली. ज्या ज्या दिवशी एक वर्ष पूर्ण झालं त्या दिवशी मला फोर व्हीलर गाडी घेऊन दिली. माझ्या बापानं मला 18व्या वर्षापासून मला चारचाकीत फिरवलंय बरं. हा माझा अभिमान आहे, हा माझा मोठेपणा आहे. बापाचं प्रेम वेगळं असतं. मी कधी घरी जाऊ द्या, घरी गेल्यानंतर दाराची कडी वाजवेपर्यंत उठणारा माझा बाप आहे. आज मी वयाच्या 20व्या वर्षी कीर्तनकार झालो आणि 20व्या वर्षी ज्या दिवशी कीर्तनकार झालो त्या दिवसापासून 1.5 वर्षात मी महाराज महाराष्ट्राचा कानाकोपरा फिरलेला माणूस आहे. 1.5 वर्षात 225 कीर्तन मी केली महाराज. काय आई वडिलांना आनंद असेल, काय आई वडिलांचं काय प्रेम असेल. कोणाला मोठेपणा वाटावा आणि कोणाला मला चांगलं वाटावं म्हणून मी कीर्तन करणारा कीर्तनकार नाही, पण माझ्या आई वडिलांना चांगलं वाटावं म्हणून कीर्तन करणारा कीर्तनकार आहे मी. आम्ही सहसा आई वडिलांना सांभाळायला नको म्हणतोय, माफी मागून बोलतो. मी तुम्हाला उपदेश करावा, मी तुम्हाला सांगावं एवढ्या योग्यतेचा मी नाही, परंतु आई वडिलांना सांभाळा हे सांगण्याची आता काळाची गरज आहे. असेल आम्ही यदा कदाचित वेल एज्युकेटेड, पण आमच्याकडे वेल कल्चर जर नसेल तर वेल एज्युकेटेड सुद्धा काही कामाचा नाही आमच्याकडे. आणि आम्ही शिकतो कशा करता? ज्या आई वडिलांनी महाराज हाडाची कडा रक्ताचं पाणी करून तुम्हाला जपलं, वागवलं, त्या आई वडिलांना आम्ही सांभाळायला नको म्हणतोय. एक माझ्या वाचनात आलेली एक कविता आहे, बाप कविता. बाप समजून घेताना, बाप स्वाभिमानी बाळा, बाप कन खरकना, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, बाप घराचा तो पाया, आई कळ.